नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. अकोला पोलीस अधीक्षकांचा डीजेवर निर्बंधाचा आदेश, स्थानिक प्रशासन अंमलबजावणी करणार का? मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आगामी गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी डीजेच्या वापराबाबत कठोर निर्बंध लादण्याचे निर्देश दिले आहेत. मूर्तिजापूर येथे झालेल्या विभागीय शांतता समिती बैठकीत त्यांनी पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचे आवाहन करत डीजेसाठी दोन बेस, दोन टॉप अशी मर्यादा घालून दिली आहे. या मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा इशाराही त्यांनी दिला. मात्र शहरात आता या आदेशाच्या अंमलबजावणीवरच जोरदार चर्चा सुरू आहे. डीजे निर्बंधांची खरी कसोटी. पोलीस प्रशासनाने घेतलेली ही भूमिका स्वागतार्ह असली तरी गेल्या काही वर्षांचा अनुभव पाहता अनेक नागरिकांना या आदेशाच्या अंमलबजावणीबद्दल शंका आहे. फक्त बैठकांमध्येच असे निर्णय घेतले जातात, पण प्रत्यक्ष विसर्जन मिरवणुकीत नियमांचे पालन केले जात नाही, असे मत अनेकजण व्यक्त करत आहेत. जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेला हा आदेश स्थानिक ठाणेदार आणि उपविभागीय अधिकारी किती गांभीर्याने घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. नागरिकांचे लक्ष स्थानिक प्रशासनाकडे. गणेश मंडळांमध्ये डीजेचा वापर मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि काही ठिकाणी नियमांचे उल्लंघन केले जाण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत स्थानिक पोलीस आणि प्रशासनाकडून तातडीने कारवाई केली जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा आदेश केवळ औपचारिक आहे की खऱ्या अर्थाने याची अंमलबजावणी होणार, याचा निर्णय येत्या काही दिवसांत स्पष्ट होईल. यामुळे यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत शांतता आणि नियमांचे पालन होते का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.